मी सूरज. माझे शिक्षण MSc chemistry या विषयात केले असून मी एका चांगल्या कंपनीत व उत्तम पगारावर नोकरी करत आहे. माझ्या लग्नाला 10 वर्षे झाले. त्यात प्राची नावाची मला एक संस्कारी आणि चांगली बायको नशिबी मिळाली. आमच्या दोघांपासून आमच्या प्रेमाला आनंदाचे क्षण देणारे दोन फुलपाखरू आमच्या सोबतीस आले. मला दोघे मुलंच आहे. एकाचं नाव ईशांत, दुसऱ्याचं मयंक. ईशांत हा मोठा असल्यामुळे तो शाळेत दुसरीच्या वर्गात शिकत होता आणि मयंक अजून फार लहान होता. उन्हाळ्याचे दिवस होते. त्यांच्या शाळेला सुट्टी लागली होती. बायकोने माझ्याजवळ प्रस्ताव मांडला, आपण गावापासून फार लांब राहतो, त्यामुळे मुलांनाही सुट्टी आहे आणि तुम्ही पण 10-15 दिवसाची रजा टाकून आपण गावी जाऊया, अशी तिची मनापासून इच्छा होती. आणि घरच्या गृहमंत्रीचा शब्द नाकारणे म्हणजे माणसाच्या सुखात आबोला आणण्यासारखा असतो. एखादी शिफारस नवऱ्याजवळ मांडली की त्याने ती पूर्ण करायलाच हवी, ही जगजाहीर गोष्ट आहे. म्हणून मी तिलाही काही नाही म्हणू शकलो. मी पण तिच्या इच्छेनुसार दुसऱ्या दिवशी कंपनीत लीव्ह ॲप्लिकेशन देऊन मी परवापासून 15 दिवसाच्या सुट्टीवर गावी जाण्यास सज्ज झालो. आमच्याकडील उन्हाळा म्हणजे राजस्थानात तापत्या रेतीत एखाद्या माणसाला बसवण्याप्रमाणे होते. कूलर पंखे असूनही कामात येत नसल्यासारखे वाटतात घरात. सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत टेम्परेचर हे 45 डिग्री सेल्सिअसच्या खाली उतरतच नाही. म्हणून सहसा मी उन्हाळ्यात घरी जात नसे. पण शेवटी बायकोची इच्छा, तिच्या आईवडिलांना भेटण्याची उत्सुकता तिला होती, म्हणून मी मान्य केले. शेवटी ट्रेनचे रिझर्वेशन करून आम्ही गावी आलो. प्राची घरी निदान 6 दिवस राहून ती माहेरी आपल्या घरी गेली. दिवस अगदी लवकर उरकवत होते. गावी आल्यावर 15 दिवसाची सुट्टी ही कमी पडते असं मला वाटू लागले. मला आईने आग्रह केला की तू पण तुझ्या सासरी जाऊन ये आणि सासऱ्यांची भेट घे, कारण गावी येऊन तुलाही भरपूर महिने झाले असतीलच. तू त्यांना भेटशील तर तुला पण बरं वाटेल आणि त्यांनाही बरं वाटेल. म्हणून मी आईच्या शब्दांचा मान ठेवून दुसऱ्याच दिवशी प्राचीला फोन करून सांगितले की मीही काही दिवसांसाठी तुमच्या घरी येत आहे आणि आपण सोबतच घरी परत येऊ. त्यावर ती अगदी आनंदित झाली. नवरा सासरी येतोय ही आनंदाची बातमी तिने तिच्या आई-वडिलांना दिली. प्राचीच्या घरी तिचे आई-वडील, तिची बहीण सोनल. प्राचीला कोणताही भाऊ नव्हता. दुसऱ्याच दिवशी सकाळच्या बसने मी माझी सासरी निघालो. गावापासून 1.5 तासाच्या अंतरावर सासरवाडी होती माझी. 11:30 सुमारास मी सासरीत पोहोचलो. लग्नानंतर मी फक्त दुसऱ्यांदा सासरवाडीत पदार्पण केले होते. त्यामुळे माझ्यासाठी त्यांनी जंगी स्वागताची तयारी करून ठेवली होती. माझी मेहुणी सोनल ही कॉलेजच्या पहिल्याच वर्षाला शिकत होती. मी येणार होतो म्हणून तीही कॉलेजला गेली नव्हती. मी गावात शिरलो आणि मला नेण्यासाठी आमचे सासरेबुवा मोटरसायकलने बस स्टँडवर पोहोचले होते. मी नोकरीवर असल्यामुळे त्यांनाही माझा अभिमान होता. जर गावात एखाद्या रिकाम टेकड्यासारखा राहिलो असतो तर कोणी ढुंकूनही माझ्याकडे पाहिले नसते. चार चौघांना सांगायला त्यांनाही माझा अभिमान वाटायचा. हे आमचे जावई बापू परराज्यात नोकरी करतात, चांगला पगार मिळतो, त्यामुळे माझी मुलगी अगदी गुणागोविंदा आणि सुखात आहे. आम्ही घरी पोहोचल्यावर माझ्या स्वागतासाठी सासूबाई हातात ताट घेऊन तयारच होत्या. मलाही हे पाहून खूप समाधान वाटले. सासरवाडीत आपली काळजी घेतली जाते, नाहीतर काही माणसे सासरवाडीत मानसन्मान न मिळाल्यामुळे बोंबा मारतात. पण माझ्याबद्दल असं काही घडलं नाही. दुपारची जेवणाची सर्व तयारी झाली होती. आमच्या सासरचे घर जुन्या पद्धतीचे होते, पण खूप मोठे होते. डबल मजली घरात एकूण 8 रूम होते. किती पाहुणे मंडळी येऊ द्या, त्यांना झोपण्यासाठी जागा कमीच पडणार नाही असे ते घर होते. आणि घरात किती लहान मुलं असल्यावरही ते आरामात लपाछपीचा खेळ खेळू शकतात. आज लपाछपीचा प्रसंग माझ्यावरही घडला. दुपारी जेवण करून प्राचीने मला वरच्या रूममध्ये आराम करायला सांगितला. मी मुलांना घेऊन वरती झोपण्यासाठी गेलो. त्या ठिकाणी माझ्यासाठी पलंगावर मस्तपैकी गादी, त्यावर नवीन बेडशीट आणि पिल्लो कवर लावलेल्या उशी तयार ठेवल्या होत्या. असे कामानिमित्तही मी दुपारी झोपत नसे. मी मुलांना अगदी शांततेत झोपवून मोबाईलवर यूट्यूब चालण्यात व्यस्त होतो. तोवर प्राची व सोनल मला कंटाळा वाटू नये म्हणून वरच्या रूममध्ये आल्या. मग मी सोनलला विचारले, शिक्षण पूर्ण करून काय विचार केला असेल? नोकरी करायची का फक्त आईच्या मदतीसाठी घरीच थांबायचे आहे? नाही हो जीजू, आता कुठं मी फर्स्ट इयरला आहे, अजून 2 वर्ष आहेत मला डिग्री कंप्लीट करायला, त्यानंतर विचार करेन. अरे पण तुझं लग्न पण मध्ये आहे ना, का बिना लग्नाचीच राहशील? नाही, तशी वेळ आल्यावर पाहू, सोनल म्हणाली. मग ठीक आहे, पण आपल्या मनाने प्लॅनिंग केलेली सोयीस्कर असते. म्हणजे मनुष्य भटकत नाही. शिक्षण पूर्ण झालं की नोकरीची तयारी करावी, नंतर अडथळा येत नाही. म्हणजे मी समजली नाही जीजू, सोनल म्हणाली. अरे जर समजा लग्न झालं, मुलाकडच्यांनी विचारलं मुलगी शिक्षण करून काय करते, त्यांना डायरेक्ट थोडी असं सांगावे लागते की ती घरकामात भांडी कपडे धुते, नोकरी करते. हे कसं इम्प्रेशन पडण्यासारखी गोष्ट असते. हो बरोबर आहे तुमचं म्हणणं जीजू. आमच्या गप्पा कमीत कमी 1.5-2 तास रंगल्या होत्या. दुपारचे आता 3 वाजण्यात आले होते. प्राचीला झोप येत होती म्हणून ती खाली तिच्या आईला मदत करायला आणि झोपण्यासाठी गेली. मी आणि सोनल आमच्या गप्पांना उधाण राहिले नाही. इकडच्या तिकडच्या नोकरीबद्दलच्या सर्व गप्पा संपल्यावर तिने मला असा प्रश्न विचारला की अजूनही तो प्रश्न माझ्या डोक्याच्या पलीकडचा होता. सोनल म्हणाली, जीजू मी भरपूर मुलींना पाहते कॉलेजमध्ये, गावामध्ये, पण मला अजूनही कळले नाही की मुलींना मुलं हे लग्नानंतरच का होतात, अगोदर का होत नाही? तू कॉलेजच्या फर्स्ट इयरला शिक्षण घेतेस तरी तुला अजून याबद्दल कळले नाही का? तुझ्या डोक्याचा मेमरी कार्ड फॉर्मॅट झाला आहे? नाही हो जीजू, मस्करी का करतात? मित्राच्या नात्याने म्हणून मी तुम्हाला विचारले. तुझं म्हणणं बरोबर आहे, पण ज्या गोष्टीची कल्पना तू या वयात करते त्या वयात मुली अधिक फॉरवर्ड असतात. हो का? मग मला अजून तशी जाणीव का झाली नाही? तुझ्या मनात त्या प्रकारचे विचारसुद्धा आले नसतील म्हणून तुला त्या गोष्टीची जाणीव झाली नाही. ज्या दिवशी तुला त्या गोष्टीची जाणीव होईल त्या दिवशी तुला माझी आठवणसुद्धा येईल की जीजू बरोबर सांगत होते. पण मला जाणून घ्यायचे आहे, लग्नाच्या नंतरच का, अगोदर का नाही? अगं एक इंजेक्शन मनुष्य नावाच्या प्राण्याकडे ऑलरेडी देवाने दिलेले असतं. त्या इंजेक्शनाची चाहूल लागल्यावर ॲटोमॅटिक नवरा बायको यांच्या संसारात सुख आणि समाधान नावाचे ऐश्वर प्राप्त होते. मग मलाही ते इंजेक्शनाची चाहूल घ्यायची आहे. बाबा ते तू लग्नानंतरच घे. लग्नाच्या अगोदर घेतल्यावर काही वेगळा वाकडा प्रकार घडला तर समाजात तोंड दाखवायला जागा राहत नाही. पण तरी माझी इच्छा आहे. सोनल वयाच्या 21व्या वर्षात पदार्पण करून सुद्धा तिला या गोष्टीची कल्पना नव्हती. ती दिसायला सुंदर व शरीरगाठीने मस्त होती. मला तिच्यासोबत अशा गोष्टी करायला बरोबर वाटत नसल्यामुळे मी तिला खोली बाहेर काढले.
आपण तिच्याच घरी येऊन अशी उलटी कामं करून आपल्या जवाई नावावर गालबोट लागेल ते माझ्या बुद्धीला पटत नव्हते. पण त्या इंजेक्शनाचा विचार तिच्या मनात सतत खुंदत होता. रात्रीचे जेवण झाल्यावर आम्ही परत वरच्या रूमवर गोळा झालो. आमच्या तिघांच्या गप्पा परत रंगल्या. त्यावर समीरने परत त्याच विषयावर जोर देऊन तिची शंका दूर करण्याचा प्रयत्न केला. त्याने हा प्रश्न प्राचीला विचारला, प्राची, मुली लग्नानंतरच का प्रेग्नंट राहतात, लग्ना अगोदर का नाही? अहो काय बोलताय तुम्ही, जवळ कोण बसले याचा विचार तरी करा. अगं हा प्रश्न माझा नव्हता, हा प्रश्न सोनलचाच होता. मूर्ख मुलगी, असे प्रश्न विचारतेस का जिजूंना? अगं ताई खरंच विचारते मी, ज्या गोष्टीची कल्पना नाही त्या गोष्टीचा डाऊट क्लिअर करायला हवा की नाही? त्यावर प्राची म्हणाली, या गोष्टी तुला अगोदर बरोबर कळतील वयात आल्यावर. झोप आता, खूप रात्र झाली आहे, तुम्ही पण झोपा हो. प्राची, मी, मुलं आणि सोनल एकाच खोलीत झोपलो होतो आणि सोनल अगदी गाढ झोपेत होती. प्राची आणि मला नेहमीप्रमाणे मुलं झोपल्यावर एकमेकांजवळ येण्याची तीव्र इच्छा जागी झाली, म्हणून मी तिला हात लावून बेडवर यायला सांगितले. प्राची काही क्षणातच माझ्याजवळ येऊन झोपली. ती जवळ आल्यावर मला अगदी जोरात बाथरूम लागल्यामुळे मी त्या दिशेने जाण्यासाठी बेडवरून उभा राहिलो. माझे पाय सोनलच्या पायावर अगदी जोरात पडला आणि ती किंचाळली. मी तिला सॉरी म्हटले आणि झोप असे म्हणून मी बाथरूमला गेले. मी जाऊन आल्यावर प्राचीच्या शेजारी झोपलो. काही मिनिटातच सोनलचे डोळे उघडले. तिने पाहिले की दीदी आपल्या जागेवर नाही. मग गेली कुठं? ती अंथरुणावरच तिला इकडे तिकडे शोधू लागली. तिला तिच्या कानावर एक वेगळाच आवाज आल्यावर कळाले की ताई जिजूंसोबत पलंगावर झोपली आहे. ती काही न बोलता सगळं पाहू लागली. तिनं पाहिले की जिजू ताईचे लिंबू हाताने पिळत होते आणि ताईचा एक हात त्यांच्या दोघं पायांच्या मध्ये तो वर खाली होत होता. हे सर्व पाहून तिची उत्तेजना फार वाढू लागली. त्यानंतर ताई मध्ये मध्ये जिजूंना सांगत होती, अहो हळू, त्रास होतोय. मग ताई म्हणाली, लवकर करा, कोणी पाहिलं तर. त्यावर जिजूंनी तिला सांत्वन दिले, हो होईल वेळेवर, काळजी करू नको. मग ताईने कोडवर्डमध्ये सांगितलं की इंजेक्शनमध्ये टाका, मला आराम मिळेल.
मी त्यांना पाहण्यासाठी त्यांच्याजवळ गेले. ते दाजींचे इंजेक्शन फारच लांब होते. ते ताईने घेतले आणि ताई जोरात किंचाळली. मी घाबरले आणि अंथरुणात पडले. मी फक्त झोपण्याचे नाटक करत होते. मला त्यांचे प्रदर्शन पाहण्यास मजा येत होती. जिजूंनी आपली गाडी जोरात पळवली आणि काही मिनिटातच गाडी एका जागेवर थांबली आणि दोघेही शांत झाले. जिजू आणि ताई तसेच झोपले. काही तासानंतर माझे डोळे उघडल्यावर ते झोपले होते. मी उठून जिजूंच्या इंजेक्शनजवळ गेले. ते आर्टिफिशियल नसून नॅचरली होते आणि ते प्रत्येक मनुष्याच्या जवळ देवाने दिलेले असते. याचा यूज करून स्त्रियांना मुलं होता हाच तो इंजेक्शन असावा असा विचार माझ्या मनात आला आणि मग मी झोपून गेले. सकाळ झाल्यावर मी कॉलेजला काही गेले नाही. माझ्या डोळ्यासमोर रात्रीचाच झालेला खेळ फिरत होता. त्या इंजेक्शनाची उत्सुकता मलाही लागली होती. तेवढ्यात दाजींच्या बाथरूममधून आवाज आला, प्राची टावेल दे ग. दीदी कामात होती म्हणून तिने मला सांगितले, सोनल त्यांना टावल दे. मग मी हो म्हणून बाथरूमच्या दाराजवळ उभे राहून दाजींना आवाज दिला, घ्या हा टावेल जिजू. त्यांनी टावेलला न पकडता सरळ माझ्या हाताला स्पर्श केला. त्यांच्या हाताचा स्पर्श झाल्यावर माझ्या अंतरात्मक पेशींना जागृती मिळाली. त्यांचा तो स्पर्श मला एक वेगळा आनंद देऊन गेला. टावेल दिल्यानंतर ताईने मला चहा देण्यास सांगितले. सोनल हा चहा दे ग त्यांना. त्यावर मी हो म्हणून त्यांच्या रूममध्ये गेले. तेव्हा दाजी आपले कपडे घालत होते आणि अचानक मी समोर गेल्यामुळे त्यांच्या इंजेक्शनाचे दर्शन मला परत झाले. माझ्या मनातील डाऊट क्लिअर करण्यासाठी मी त्यांना विचारले की दाजी, हाच इंजेक्शनबाबत तुम्ही मला सांगत होतात का? त्यावर ते हसले व म्हणाले, याची कल्पना तुला आहे, मग का विचारते? हा तोच इंजेक्शन जो लग्नानंतर मनुष्य आपल्या बायकोसोबत वापरतात. मला पण याचा डोस घेण्यास मजा येईल, असं सोनल म्हणाली. त्याने लगेच दाराची कुंडी लावली आणि सोनलजवळ येत तिला आपल्या मिठीत दाबलं. ती त्याच्याजवळ गेल्यावर तिच्या अंगावर एक वेगळीच फिलिंग निर्माण झाली. ती त्यांना घट्ट मिठी मारू लागली. दाजींनी अजून कपडे घातले नव्हते. त्यांच्या अंगाचा स्पर्श जणू स्वर्गात गेल्यासारखा होता. त्यांनी माझ्या कुर्त्याच्या वरून हात फिरवला. माझ्या वृक्षांची मालिश करू लागले. माझ्या तोंडातून ॲटोमॅटिक सिसकाऱ्या बाहेर येऊ लागल्या.
मनाची सीमा तुटण्याचा वेळ झाला होता. म्हणून मी मागे वळून सरळ त्यांच्या ओठांवर ओठ टेकवले आणि त्यांचे इंजेक्शन हातात पकडले. त्यांचा हात अजूनही माझ्या वृक्षांवरच होता. कमीत कमी 15 मिनिटात आम्ही एकमेकांच्या ओठांवर होतो. दाजींनी हळूच माझी दोरी ओढली. ती सरळ खाली आली आणि माझ्या दोघं पायांच्या मध्ये त्यांचे इंजेक्शन लागू लागले. माझ्या मनावर आता कंट्रोल नव्हता. माझे ओठ त्यांच्या दातात होते. आमच्या दोघांची सीमा आता बाहेर येत होत्या. त्यांनी सरळ माझी बाजूला करून त्यांचे लांब लचक इंजेक्शन आत टोचले. ते आत जाताच औच असा शब्द माझ्या तोंडातून बाहेर पडला. मी त्यांना अगदी घट्ट पकडून ठेवले होते. त्यांनाही माझ्यासोबत मजा येत होती. कमीत कमी अर्धा तास त्यांनी मला पूर्णपणे वर घालून घासले. त्यानंतर मला कळाले की या इंजेक्शनाच्या मदतीने किती फायदे असतात. जोपर्यंत दाजी आमच्या घरी होते तोपर्यंत आम्ही दररोज रात्री ताईचा कार्यक्रम संपल्यावर दाजी माझ्यासोबत पंक्तीत जेवण करू लागले. 6 दिवस कंटिन्यू आमचा खेळ सुरूच होता. त्यानंतर ताई आणि दाजी आपल्या गावी गेले, पण त्यांच्या इंजेक्शनाची आठवण सदैव माझ्या डोक्यात फिक्स झाली.